धुळ्याच्या बिरारी प्रोडक्शनचं बायजाबाई हे अहिराणी गीत नवीन वर्षात 1 जानेवारीला सायंकाळी 5 वाजता यूट्यूबवर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या गीताचं चित्रीकरण पूर्ण झालं असून कॅमेऱ्याचं पूजन भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. बायजाबाई हे अहिराणी गीत पुण्याच्या बापू पिंगळे यांनी लिहिले आहे. प्राध्यापक जितेंद्र पिंगळकर यांनी हे गीत गायले असून विश्राम बिरारी यांनी ते स्वरबद्ध केले आहे. सदर गीताचं चित्रीकरण शहरातल्या निसर्गरम्य वातावरणात करण्यात आलं आहे. ज्येष्ठ अभिनेत्री विद्या भाटिया व कलावंत विजय जगताप यांनी या गीतावर उत्कृष्ट असा अभिनय साकारला आहे. बायजाबाई या गीताची निर्मिती रूपक बिरारी यांनी केली असून हिमांशू बिरारी यांच्या संकल्पनेला विजय जगताप यांच्या दिग्दर्शनाची साथ लाभली आहे. तर वैभव बिरारी व बंटी खैरनार यांची देखील मोलाची अशी साथ लाभली आहे. नवीन वर्षाच्या नवीन गीताला पाहण्यासाठी प्रेक्षक देखील आतुरलेले आहे.
नमस्कार. आज आमच्या ह्या गाण्याचा मुहूर्त श्री या धुळे शहराचे भाजपचे युवा मोर्चा नेते आकाश परदेशी यांच्या हस्ते आज आमच्या कॅमेऱ्याचं पूजन झालेलं आहे आणि बापू पिंगळे यांचं लिहिलेलं एक सुंदर गीत बायजाबाई हे गीत आम्ही ज्येष्ठ अभिनेत्री विद्या भाटिया आणि विजय नाना जगताप यांच्यावर चित्रीकरण आम्ही करणार आहोत. सगळ्यांना विनंती आहे, हे गाणं आपल्यासाठीच आम्ही सादर करीत आहोत. अतिशय लोकप्रिय गाणं झालेलं आहे बापू पिंगळ्यांचं आणि हे गाणं रूपक बिरारी आणि आमचा हिमांशू बिरारी यांचं हे सादरीकरण आहे. आपणास विनंती करीत आहे की आपण सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.
नमस्कार, मी शे विद्या भाटिया. आज आम्ही येल शेतस बिरारी प्रोडक्शन यासनं नवीन शूटिंग हुई रायनं बायजाबाई मनी बायजाबाई हाई अहिराणी पारंपरिक गाणं खूप सुंदर बनेल शे आणि त्यांनी शूटिंग करता बिरारी सर, विजय जगताप सर, मी आणि आमनी पूर्ण टीम आणि कॅमेरामन रूपक बिरारी सर या सगळ्या जणाडे गोया व्हायलेतस आणि लवकरच हाई गाणं तुम्हाला सेवामा येणार शे. तर मंडळी सन, बिरारी प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलवर जाईसन लवकरच हाई गाणं देख जात, पण त्यानाकरता तुमले चॅनल सबस्क्राईब करणं पडेल ना. मग जा पटकन चॅनलले सबस्क्राईब करा आणि हा गाणे येवानंतर त्याले देखा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय खानदेश.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.